अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर आपणा सर्वांना माहिती आहे, संक्रांत ही तीन टप्प्यांमध्ये साजरी केली जाते. पहिला दिवस म्हटलं तर भोगी, दुसरा दिवस म्हटलं तर संक्रांत आणि तिसरा दिवस म्हटलं तर कं कींक्रांत. आपल्याला माहिती आहे, किंक्रांतीच्या दिवशी आई संक्रांती मातेनं कींक्रांत किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून कींक्रांत हा सण साजरा केला जातो. ह्या किंक्रांताने जनतेला सळो की पळ करून सोडलं होतं, खूप असा त्रास दिला होता आणि या त्रासातून मुक्त करण्यासाठी आई संक्रांती मातेने ह्या किंक्रासुराचा त्याचप्रमाणे संकासुराचा वध केला होता. आणि कींक्रांत ह्या शब्दामध्ये सर्व काही आलेलं आहे. कींक्रांत कर ह्या पद्धतीने आपण संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणतो. काही भागामध्ये कींक्रांत म्हणतात तर काही भागामध्ये कर असं म्हणतात. तर आपणा सर्वांना माहिती आहे, कर कर या शब्दामध्ये सर्व काही येतं. आपण म्हणतो ना, काय किरकिर लावली आहे बाबा, काय कटकट लावली आहे बाबा, काय डोकेदुखी आहे, काय हे काय ते, असं आपण म्हण म्हणतो. तसंच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे की ह्या किंक्रांतीच्या दिवशी, करीच्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, काय करायचं आहे, हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपले छान छान असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील आणि तुमच्याही जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, छोटीशी माहिती आहे पण खूप उपयोगाची आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर कसं आहे कींक्रांत, कींक्रांत म्हणजेच कर कर कटकट. तर आपल्याला माहिती आहे, आपण कधी कधी पहा, रोज म्हणा किंवा कधी कधी म्हणा, ज्यावेळेस आपल्याला शुभ कामाला जायचं असतं त्यावेळेस आपण म्हणतो, अरे ह्या व्यक्तीचा चेहरा उगाच पाहिला बाबा, आता अख्ख्या दिवसाची वाट लागणार, किंवा अरे ही व्यक्तीची झाली किरकिर सुरू झाली, याची कटकट चालू, आता माझ्या दिवसाचा अख्खं वाट लागणार, आपण असं म्हणतो. तर खरं आहे, हा दिवस हा दिवस किंक्रांतीचा करीचा हाही त्या दिवसाप्रमाणेच आहे. ह्या करीचा दिवस इतका वाईट समजला जातो की ह्या दिवशी जर एखाद्या आपल्याला नको असणाऱ्या व्यक्तीने जर आपल्याभोवती कटकट केली किंवा नको असणाऱ्या व्यक्तीचा आपण चेहरा जरी पाहिला तरी पण अख्ख्या वर्षभराची आपल्या जीवनामध्ये कटकट किरकिर मिरमिर चालू होती. त्यामुळे सर्वांनी एकच उपाय करायचा आहे की कि करीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी होईल तेवढं होईल तितक्या प्रमाणात नामस्मरण करायचं आहे. आपण म्हणतो कर संक्रांत त्याचप्रमाणे भोगी ह्या दिवशी स्नान, दान, धर्म, सेवा, नामस्मरण ह्या सर्वाला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच करीच्या दिवशीही खूप असं महत्त्व आहे. तुम्ही सारामृतचं पारायण लावू शकता, त्याचप्रमाणे ते पॉसिबल नसेल तर नामस्मरण करू शकता. आपल्याला माहिती आहे नामस्मरण आपण कुठेही कोणत्याही स्थळी कधीही करू शकतो. कारण कसं आहे, प्र काही जण वर्किंग असतात, काही महिला घरी असतात, पण घरी पुष्कळ कामं असतात, काही पुरुष मंडळी असतात, माझी सेवेकरी बंधू भगिनी असतात, त्या वर्किंगच्या ठिकाणी हे नामस्म नामस्मरण सहज करू शकतात. पण बाकीच्या सेवा आहेत म्हणजे पारायण वगैरे झालं तर हे करू शकत नाहीत. पण तुम्ही जो आपला तारक मंत्र आहे त्याचं पठण करू शकता बसल्या बसल्या. काळभैरव अष्टक बऱ्याच जणांचं जे नित्यसेवेकरी वगैरे आहेत त्यांचं पाठही असेल ते बसल्या बसल्या ते म त्याचं पठण वगैरे करू शकतात. त्याप्रमाणे ते शक्य नसेल तर नामस्मरण तर अगदी सहज आणि सोपं आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशाही बंधू भगिनी आहेत की त्याही स्वामी सेवेमध्ये आहेत, त्याही हे करू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे कोणीही अगदी लहान बाळही करू शकतं. तर काय करायचं आहे, कुणाच्या तोंडी न लागता, तोंडी लागणे म्हणजे कुणाच्याही शब्दाला शब्द न भिडवता, वादविवाद कलह न करता आपण एकदम शांत राहायचं आहे. आता घरातही आपण पाहतो क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून नवरा बायकोमध्ये होतात, मुलांमध्ये होतात, आई मुलामध्ये होतं, सासू सुनांमध्ये होतात, मुलात आणि वडिलांमध्ये छोट्या छोट्या कारणांवर वादविवाद छोटे मोठे होत राहतात आणि त्यातून काय होतं, चिडचिड वाढती, विनाकारण गैरसमज वाढतात आणि वाद विकोपाला जातात. त्यापेक्षा त्या दिवशी काय करायचं आहे, हा बाबा आपण नमतं घ्यायचं आहे. एखादा आपल्याला सांगतोय ना की बाबा असं असं, हो बाबा तू आज मोठ्या बापाचं तुझं खरं, तू म्हणशील ते खरं, असं म्हणायचं आहे. एकाने आग झालं तर पाणी व्हायचं आहे आणि शांत राहायचं आहे. कारण करीचा दिवस हा खूप डेंजर दिवस आहे आणि म्हणून ह्या दिवशी आपल्याला शांत राहायचं आहे. इतर दिवशी आपल्याला माहिती आहे कोणी आरे केलं तर आपण लगेच कार्य करतो, एखाद्याने दोन दिलं तर एक दिली तर आपण लगेच दोन द्यायला तयार असतो. पण ह्या करीच्या दिवशी आपल्याला असं काहीही करायचं नाही. कारण कसं आहे, आपल्याला पुढचं जे आपलं पूर्ण वर्ष आहे हे वर्ष आपल्याला सुखासमाधान आनंदात घालवायचं आहे. आपल्याला आपल्याकडे जी येणारी लक्ष्मी आहे ती टुक टिकून ठेवायची आहे, न की हे असे छोटे मोठे कलह वादविवाद करकरी किरकुरी करून आपल्याला ही आपली जी नांदणारी आनंदात असणारी लक्ष्मी आपल्याला घालवायची आहे. म्हणून उद्या करीच्या दिवशी, आता हा व्हिडिओ शक्यतो उद्या तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे आज आपल्याला करीच्या दिवशी कोणताही करकर मेरमेर वादविवाद करायची नाहीये. ही सर्व माझ्या बंधू भगिनींना, माझ्या स्वामी सेवेकरांना हात जोडून विनंती आहे की कृपा करून कुणाबरोबरही तोंडाला तोंड देऊ नका, वादविवाद करू नका. होईल तितक्या प्रमाणात तुम्हाला जमत असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. अजून श्री स्वामी सारामृत, स्वामी चरित्र सारामृतचा पाठ पाठ करू शकता. ते शक्य नसेल तर तुम्हाला जे अध्याय गुरुचरित्रातला चौदावा अध्यायाचं पठण वगैरे करू शकता. तुमच्या ज्या इच्छा आहे, तुम्हाला जे शक्य आहे, मल्हार सप्तशती म्हणा, नवनाथ ग्रंथ म्हणा, तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्याकडनं जी सेवा होईल, नामस्मरण म्हणा, जे तुम्हाला जमेल ते तुम्ही करू शकता. तेही शक्य नसेल, समजा अनफ्रेश वगैरे जर वाटत असेल तर बाहेर कुठे एखाद्या देवाच्या ठिकाणी वगैरे जाऊन तिथेही तुम्ही जाऊन दर्शन वगैरे करू शकता, दानधर्म करू शकता. म्हणजे छोट्या मोठ्या खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला एक करायचं आहे की कुणाबरोबरही वादविवाद कलह आपल्याला करायचा नाही आहे. आणि कसं आहे, अजून एक महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर सकाळी आणि सकाळी आपल्याला सकाळ सकाळ ज्यावेळेस आपलं स्नान वगैरे झालेलं असतं, आपल्याला आपला मुख्य दर मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि आतून बाहेरून मुख्य दरवाजा व्यवस्थित असा ओल्या कपड्याने पुसून वगैरे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे उंबरठा लेपनाला खूप असं महत्त्व आहे. आपण अमावस्या पौर्णिमेला तर उंबरठा लेपन वगैरे करतो, पण उद्याच्या दिवशी जरी उंबरठा लेपन केलं तर जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश करत असते ती हळदीमध्ये एवढी ताकद आहे, आपल्याला माहिती आहे, ही हळदीद्वारे ही उंबऱ्याच्या बाहेरच निगेटिव्हिटी थांबली जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी येत नाही. त्यामुळे उंबरठा लेपन कसं करायचं आहे हे तर मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलं आहे. पुन्हा एकदा सांगते की एका बाउलमध्ये किंवा एका डिशमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यात गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी, नसेल तर तुमच्याकडं घरातलं जे नॉर्मल पाणी असेल शुद्ध ते पाणी थोडंसं टाकायचं आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकलं तरी उत्तम. आणि त्यांनी काय करायचं आहे ते एक जीव करायचा आहे आणि उंबरठ्यावरती तसं लेपन घालायचं आहे. म्हणजे आपण जसं सारवून घेतो त्याप्रमाणे आपल्याला उंबरठा पूर्ण सारवून घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपण उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला सर्वांना माहीत आहे लक्ष्मीची पावलं काढतात, कोणी रांगोळी काढतात, म्हणजे तुम्हाला जे आवडतं त्या प्रकारची छोटीशी का होईना रांगोळी बाहेर काढायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरात फरशी जाळ्या वगैरे सगळं काढायचे आहेत उद्या. त्याचप्रमाणे अजून बादलीमध्ये बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, मीठ, मोठं मीठ, खडं मीठ जर असेल तर अतिउत्तम, नसेल तर जे घरात तुमच्याकडं प अवेलेबल आहे ते थोडंसं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, गुलाब पाणी घ्यायचं आहे, थोडी चिमूटभर हळद घ्यायची आहे, गोमूत्र असेल तर गोमूत्र थोडंसं टाकायचं आहे आणि आपल्याला आपल्या घरातली फरशी पूर्ण अशी पुसून घ्यायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरात जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे आपल्या घरातनं निघून जाते आणि आपल्या घरात जे वादविवाद कलह वगैरे होतात हे स्टॉप व्हायला हळूहळू मदत होते. आणि कसं आहे, आपण म्हणतात ना एकाने आग झाली तर एकाने जर पाणी जर झालं तर वादविवाद कलह हे होत नाहीत. प्रत्येकच घरात हे छोटे मोठे वादविवाद होत राहतात, पण उद्याच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी चुकूनही असं काही करू नका. वादविवाद कलह जे काही होणारे आहेत होत असतील, एखादं विनाकारणच आपली काही चुकी नसताना हे आपल्याला बोलत असेल तरीही शांत राहा, ऐकून घ्या, काहीही बोलू नका. कारण कसं आहे, ऐकाने एकाने जर शांत झालं तर विषय तिथं स्टॉप होतो आणि जर दुसऱ्यानेही ऐकून परत सुरुवात जर केली तर अजून ते वाढतं आणि ते आपल्याला वर्षभर आपल्या मागं तीच करकर मिरमिर लागते. त्यासाठी तुम्हाला सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की उद्याच्या दिवशी कोणीही वादविवाद करकर मिरमिर करू नका. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे करीच्या दिवशी एक काही काही ठिकाणी प्रथा आहे, काही काही ठिकाणी घावणे वगैरे केले जातात आणि गुळवणी घावणे वगैरे खाल्ले जातात, अशी काही ठिकाणी प्रथा आहे. तर आमच्याकडं अशी एक प्रथा आहे, म्हणजे आम्ही पुणे भागामध्ये राहतो तर आमच्याकडं अशी पद्धत आहे की करीच्या दिवशी काहीतरी तळलं जातं आणि म्हटलं म्हटलं जातं जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही करकर आहे ती तेलात तळली गेली आणि आपल्या मागची निगेटिव्हिटी मिटली असं म्हटलं जातं, किंवा आपल्या मागची निगेटिव्हिटी तर तेलामध्ये जाऊन करपून संपली असं म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारे आमच्याकडं काहीतरी तळून कर दिन साजरा केला जातो. तर तुमच्याकडे कर कसे कर किंवा किंक्रातीचा सण कसा साजरा केला जातो हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण आणि एक छोटीशी सेवा आहे पण खूप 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 अशी प्रभावी आहे. त्याच्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की उद्या होता येईल तितकं देवाचं नामस्मरण करा, होता होईल तितकं देवाची पारायण करा, होता होईल तर देवाला जाऊन दर्शन करा. आपणाला सर्वांना माहिती आहे की ग्रहण काळामध्ये ग्रहण काळामध्ये आपण जी काही सेवा करतो, आपण जी काही देवतांची सेवा करतो तिला अनन्य असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे खूप खूप अनंत कोटीचं महत्त्व आहे. तसंच उद्या आपण जी काही सेवा करणार आहोत त्यालाही खूप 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 असं महत्त्व प्राप्त होतं. एखादा संकल्प करून जरी उद्या सेवा केली तर त्याचं फळ निश्चित तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार आणि तुमची इच्छापूर्तीही होणार म्हणजे होणार. swamiaai आपली प्रत्येक इच्छा अपेक्षा पूर्ण करणार म्हणजे करणार. फक्त स्वामी नेहमी म्हणते प्रत्येक गोष्टीची वेळ ही यावी लागते. वेळ जर आली तर आई इतकं देईल इतकं देईल की आपली झोळीही कमी पडेल, इतकं आई देईल. म्हणून स्वामी सेवा करताना मनामध्ये कोणती शंका वगैरे कोणतंही काहीही किंतु परंतु धरू नका. फक्त आनंदाने आणि नाही का आनंदाने आणि असं उत्स्फूर्तपणाने तुम्ही सेवा करत राहा, तुम्हाला त्याचं फळ swamiaai दिल्याशिवाय राहणार नाही. चला, झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.